Hello students, welcome to our channel Maharashtra Media. मी ऋतुजा लावरे आमच्या Maharashtra Media या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण इयत्ता नववीची चाचणी क्रमांक दोनला सुरुवात करणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया. त्यातला प्रश्न पहिला आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तर काय आहे? अ ऑक्सिजन या मूलद्रव्याची इलेक्ट्रॉन संरूपण दर्शवणारी आकृती काढा. तर आता आकृती काढायला लावलेली आहे आपल्याला इथे इलेक्ट्रॉन संरूपण आकृती म्हणजे ऑक्सिजनची काढायची आहे. तर ऑक्सिजनचा ॲटॉमिक नंबर तर तुम्हाला माहीतच असेल किती आहे, ते आठ आहे आणि तिथे दिलेलं पण आहे जर तुम्हाला माहीत नसेल तर. तर अशा प्रकारे तुम्ही ऑर्बिट काढायचे आहेत. मी काढलेत या प्रकारे. आणि त्यानंतर तुम्हाला फक्त आठ आहेत, मग पहिल्या शेलमध्ये किती बसतात? दोन असतात, त्याची कॅपॅसिटी दोन. दुसऱ्यात किती असतात तर सहा, सॉरी दुसऱ्यात आठ असतात. पण आता याचे ऑलरेडी किती कंप्लीट झालेत? दोन आतमध्ये आहे, मग बाकी आठामधून दोन गेल्यावर किती उरले? सहा. मग बाकीच्या म्हणजे दुसऱ्या ऑर्बिटमध्ये किती येणार? सहा. एक दोन तीन चार पाच आणि इथे एक सहा. तर अशा प्रकारे आपण ही दाखवलेली आहे. त्यानंतर वळूया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. खालील आकृतीत दिसणाऱ्या परिसंस्थेचे नाव लिहा. तर तुम्हाला कोणती परिसंस्था वाटती? ही गवत वगैरे दिसतंय, मग ही गवताळ परिसंस्था आहे माझ्या मते, ही गवताळ परिसंस्था आहे. तर इथे तुम्ही लिहायचं गवताळ परिस ही आकृतीत गवताळ परिसंस्था दिलेली आहे. या परिसंस्थेमधील दोन प्राथमिक भक्षकांची नावे लिहा. मग काय दिसतंय तुम्हाला इथे? इथे जिराफ दिसतोय आणि एक हरिण असू शकतं, प्राथमिक भक्षकांची नावे. त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक दोन आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. तर बघा, आकारानुसार पुढील सजीवांची चढत्या क्रमाने नावे लिहा. तर बघा, आकारानुसार म्हणजे चढत्या क्रमाने नावे लिहायची आहे. मग सर्वात छोटा, नंतर थोडासा मोठा, नंतर मग आपल्याला दिसणारे असे आहे ते. नंतर मग त्या मग आपण सुरुवात करूया. तर सर्वप्रथम कोणता येणार आहे? तर जीवाणू येणार आहे, जो आपण बघू शकत नाही. तर सॉरी एक मिनिट, सर्वप्रथम विषाणू येणार आहे, जे हवेद्वारे आपल्या नाका नाकामध्ये जातात आणि त्यानंतर आपल्याला काही डिसीजेस होतात, तर ते विषाणू असतात, ते आपल्याला दिसत पण नाही. त्यानंतर येतात जीवाणू, जीवाणूनंतर येतात कवक आणि नंतर येतात शेवाळ, जे आपण बघू शकतो. तर अशा प्रकारे यांचा सिक्वेन्स आहे. तर मी सिक्वेन्स देते. पहिले येतात विषाणू, नंतर येतात जीवाणू, नंतर येतात कवक आणि नंतर येतात शैवाळ, अशा प्रकारे आहे. त्यानंतर सहसंयुज बंध कसा तयार होतो? तर सहसंयुज बंध कसा तयार होतो, तर त्यांनी आपल्याला काय विचारलेलं आहे ते त्याची डेफिनेशन विचारलेली आहे, संज्ञा विचारलेली आहे आपल्याला.
तर मी इथे लिहिते. तर तुम्ही बघू शकता मी इथे त्याची संज्ञा लिहिलेली आहे. दोन अणूंमध्ये दोन संयुजा इलेक्ट्रॉनच्या संधानाने जो रासायनिक बंध तयार होतो त्याला काय म्हणतात? सहसंयुज बंध म्हणतात. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला परिच्छेद वाचून प्रश्नांची उत्तरे लिहा. तर आपल्याला खाली एक परिच्छेद दिला आहे, तर परिच्छेद वाचूया सर्वप्रथम. राजीव सहा वर्षाचा मुलगा आहे. तो आपल्या कुटुंबासोबत एका गावात राहतो. त्याचे वडील एका कारखान्यात काम करतात. दोन आठवड्यांपेक्षा जास्त दिवस झाले त्यांना खोकला आहे आणि आता त्यांच्या थुंकीतून रक्त पडत आहे. त्यांचे वजनही कमी झाले आहे. तर बघा, राजीवच्या वडिलांना कोणता आजार आहे? मग कोणता आजार असू शकतो? तर त्यांना आहे क्षय, म्हणजेच काय टीबी. तर तुम्ही इथे लिहिणार क्षय आणि टीबी. किंवा त्यानंतर अशा परिस्थितीत राजीवच्या पालकांना तुम्ही काय मदत कराल? तर अशा परिस्थितीत आपण राजीवच्या पालकांना काय मदत करू? तर सर्वप्रथम आपण राजीवच्या पालकांना त्याच्या घरापासून <coughs> घरातील जे मेंबर्स आहेत किंवा घरातील जे सदस्य आहेत त्यांच्यापासून आपण दूर ठेवू. त्यानंतर योग्य उपचार करू त्यांच्यावर आणि नंतर त्यांना डी ओ टी हा हे जे उपचार आहेत हे सुद्धा उपचार त्यांच्यावर क-, करू शकतो आपण. पुढचं आहे पुढील अन्न साखळी पूर्ण करा. तर अन्न साखळी पूर्ण करायची आहे. गवत नागतोडा, म्हणजे नागतोडा काय खातो? गवताला खातो. आणि इथे काय येईल मग? नागतोड्याला कोण खातं? नागतोड्याला सरडा खातो किंवा बेडूक पण खातो. मग आपण लिहूया सरडा. त्यानंतर पुढे सरड्याला कोण खातं? सरड्याला घार खाते. अशा प्रकारे अन्न साखळी आपण पूर्ण केली. प्रश्न पाचवा आहे, काय घडेल ते सांगा. तर आपल्याला सांग विचारलेलं आहे त्यांनी तांबे व पितळेच्या भांड्यात दही किंवा ताक ठेवले तर काय होईल? तांबे व पितळ्याच्या भांड्यात जर दही किंवा ताक ठेवले आपण तर काय होईल? तर बघा, तांबा आणि पितळ्याचं भांडं जे आहे त्यांना काय होतं, अ, वरती हिरवटपणा येतो. तांबे व पितळ्याच्या भांड्यावर क्षरणामुळे काय होतं, हिरवट थर येतो त्या भांड्यांवर आणि तो जो थर असतो तो आपल्या शरीरासाठी घातक असतो, तो हार्मफुल असतो आपल्या शरीरासाठी. आणि जर आपण कोणतेही पदार्थ त्या भांड्यामध्ये ठेवले तर आपल्याला काय होतं, त्यामुळे काय होतं, आपल्याला फूड पॉइझनिंग पण होऊ शकतं. तर अशा प्रकारे तुम्ही त्याचं उत्तर एक गुणासाठी विचारलेले तुम्ही लिहू शकता. त्यानंतर प्रश्न सहावा आहे, मॅग्नेशियम क्लोराईडचे रेणुसूत्र तयार करण्याच्या पायऱ्या लिहा. तर मॅग्नेशियम क्लोराईड रेणुसूत्र तयार करण्याच्या पायऱ्या कोणत्या आहे? सर्वप्रथम काय करणार आपण, सर्वप्रथम आपण मॅग्नेशियम आणि क्लोराईड हे घेणार. त्यानंतर, अ, त्यानंतर त्यांचं काय आहे, हे संयुजा लिहिणार आपण त्याच्या, मॅग्नेशियमची दोन आणि क्लोरीनची एक. त्यानंतर आपण यांच्यामध्ये काय करणार, तिरकस गुणाकार करणार. तिरकस गुणाकार केल्यावर काय होईल, मॅग्नेशियमने एकाला गुणलं तर काय होईल, मॅग्नेशियमच येणार. आणि नंतर क्लोरीन क्लोराईडने दोनला गुणलं तर किती होईल, सी एल टू होणार. तर अशा प्रकारे आपलं हे उत्तर येईल. त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक सातवा आहे, खालील सजीवांचे वर्गीकरण व वर्गीकरण आदिजीव कवके यामध्ये वर्गीकरण करा.
तर बघा पेनिसिलियम, अमिबा, पॅरामोशियम, भूछत्रे. तर यामध्ये काय येणार? आदिजीवमध्ये काय येणार? अमिबा येणार आणि भूचित भूछत्रे येणार. आणि इकडे काय येणार? नाही, यामध्ये येणार अमिबा आणि पॅरामोशियम येणार. बघा मी आदिजीव जे आहे त्यांना लाल रंगाने टिकमार्क करते. अमिबा आणि पॅरामोशियम हे काय आहे? आदिजीव. आणि हिरव्या रंगाने करते मी यांना पेनिसिलियम आणि भूछत्रे काय आहे? कवके आहे. तर तुम्ही त्यांच्या चौकटीमध्ये याचं उत्तर लिहायचं. त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ, खालील चित्रामधील घटनेचा वातावरणावर होणारा परिणाम लिहा. तर खालील चित्रात तुम्हाला कोणती घटना दिसते ही? तर इथे आग लागलेली आहे, जंगलाला आग लागलेली आहे. मग यामुळे काय होणार? यामुळे आपल्या आपले जे जंगला जंगलातील झाडं आहे हे झाडं नष्ट होत चालणार. त्यानंतर त्या जंगलात राहणारे जे प्राणी आहेत त्या प्राण्यांवर काय होणार? त्याचा परिणाम होणार आणि ते त्यांना राहण्यासाठी जागा राहणार नाही, ते झाडं जर स जळून गेली तर. आणि ते प्राणी जे आहे ते माणसाकडे येतील, मानव वस्तीत येतील आणि मग माणसांना पण त्यापासून धोका आहे. तर अशा प्रकारे याचा याचे भरपूर सारे परिणाम आहेत जंगलात लागलेल्या आगीचे. तर अशा प्रकारे आपली इथे इयत्ता नववीची चाच विज्ञान व तंत्रज्ञानाची चाचणी क्रमांक दोन ही संपलेली आहे. चाचणी क्रमांक तीन लवकरच तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवू, तोपर्यंत पाहत राहा Maharashtra Media आणि चॅनलला लाईक करा, share करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.